शेतकरी मित्रांनो नमस्कार. पावसाळी हंगाम असला की पावसाळ्यामध्ये येतंय पावसाळी कांदा आणि तोही लाल कांदा. तर आज आपल्या समोर आहे जवळपास पाच किलोची पॅकेट आणि ही नेण्यासाठी मी आज इथं जे शेतकरी आलेले आहेत तर ह्या गावचे सरपंच आहेत. तर हे नेमकी कुठून बोलतायत, त्याचबरोबर यांना हा कांदा का आवडलेला आहे आणि याच्या मागचंही कारण अतिशय महत्वाचं आहे. माऊली कृपा फर्टिलायझर या ठिकाणी आल्यानंतर शेतकऱ्यांना जो विश्वास प्राप्त होतो ना, तर तोच विश्वास ह्या सरपंचांनी मिळवलेला आहे. तर सर नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Yashoda Seeds या चॅनलवर.
नमस्कार.
तर नेमकी पावसाळी कांदा म्हणत असताना तुम्ही हा पाच किलोचं एवढं पॅकिंग घरी घेऊन चाललेत, याच्या मागचं थोडंसं कारण सांगा.
नमस्कार. आपण या कंपनीचा उन्हाळी कांदा घेतला होता सातशे आठ.
तिकडे बोला.
म्हणजे Yashoda Seeds चा तुम्ही एफ सातशे आठ हा कांदा मागची मागील वर्षी लावला होता.
तर हां, माग मागील वर्षी लावला होता तो.
हा
खूप चांगल्या पद्धतीने त्याचं उत्पादन आपल्याला झालेलं आहे.
अं, म्हणजे भरघोस उत्पादन मिळालं आणि बाजारभाव चांगला मिळाला.
अं, भरघोस भरघोस उत्पादन मिळालं. बाजारभाव पण चांगला मिळाला. मार्केटमध्ये हायेस्ट कांदा आपला विकला जातोय आजच्या स्थितीला.
ओके, तर आता थोडासा तुमचा परिचय द्या.
मी अं, लक्ष्मण वेडू चोपडे, घाणेगाव ग्रामपंचायतमध्ये सरपंच आहे.
एक शेतकरी देखील प्रगतशील शेतकरी आहात.
एक क्षेत्र प्रगत चांगलं. हम्म.
हा, तर शेतकरी मित्रांनो स्वतः सरपंच आहेत, प्रगतशील शेतकरी आहेत, पण जो दुकानदारांचा विश्वास प्राप्त झालेला आहे तर माऊली कृपा फर्टिलायझरचे जे ओनर आहेत तर त्यांच्याशी थोडंसं आपण बोलूया. सर नमस्कार, सुरुवातीला आपला परिचय द्या.
नमस्कार, मी माऊली कृपा फर्टिलायझर, सोनेवाडी, घाणेगाव, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक, प्रोपायटर म्हणून बोलतो की माझे शेतकरी हे लक्ष्मण वेडू चोपडे, घाणेगाव, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक हे सरपंच आहे.
बर,
तर ते माझे एक कस्टमर म्हणून उ- उन्हाळ्यात पण एफ सातशे आठ कांदा लागवड केला होता त्यांनी चार किलो. चार किलोच्या ऐवजी मी पाच किलो दिला होता. त्यांना भरघोस उत्पन्न मिळाले व त्यांनी आता आपल्याच कंपनीचा नाशिक रेड म्हणून कांदा ही आवड केली की हा हा रब्बीचा कांदा चांगला उत्पन्न मिळाल्याबद्दल ते एक हो खरीपामध्ये पण लाल कांदा निवडायचा आहे.
निवड केलेली आहे. खरीपामधील लाल कांदा निवडायचा आहे तर नाशिक रेड हा,
नाशिक रेड हा त्यांना पसंत केला आहे.
म्हणजे एकंदरीतच काय तर Yashoda Seeds या कंपनीने बनवलेली जी काय मागील वर्षीचा तुम्ही लावलेला कांदा एफ सातशे आठ याचं भरघोस उत्पादन मिळाल्याबद्दल तुम्ही ह्याही वर्षी Yashoda Seeds च लाल कांदा निवडायचा आहे तर नाशिक रेड हा कांदा निवडलेला.
लाल कांदा. बरोबर. रेड निवडला. बरोबर.
तर म्हणजे एकंदरीत तुम्ही खुश आहात.
खुश आहोत.
आता तुमच्या परिसरातील शेतकऱ्यांना काय सांगणं आहे तुमचं?
नाही, स सर्वांनी म्हणजे ज्यांना ज्यांना कांदा उत्पादन घ्यायचंय त्यांनी घेत Yashoda Seeds घेतलं तर खूप चांगल्या पद्धतीने उत्पादन मिळेल.
दोन पैशाचा प्रॉफिट पण आहे आणि उत्पन्नाला पण जसं नाही तसा उत्पन्न मिळतंय शेतकऱ्यांना.
अ, तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, अ, प्रगतशील शेतकरी आणि अ, सरपंच साहेब, तर यांची आज आपण मुलाखत घेतलेली आहे.
वाजवी दरात पण मिळत आहे.
आणि माऊली कृपा फर्टिलायझर हे जे काही ओनर आहेत या दुकानाचे, कृषी सेवा दुकानाचे, तर त्यांचाही प्रतिसाद अतिशय चांगला आहे. कारण अ, शेतकऱ्यांचा विश्वास प्राप्त करायचा असेल तर विश्वासपात्र कंपनीचं बी बियाणं हे शेतकऱ्यांना दिलं तरच आपलं नाव कुठं ना कुठं तरी होतं. तर Yashoda Seeds ने हा विश्वास प्राप्त केलेला आहे आणि तुमचाही विश्वास जास्त प्रमाणे आहे.
हो, बरोबर.
तर बाकीच्या अजून शेतकऱ्यांना काय सांगणं आहे तुमचं Yashoda Seeds बद्दल?
माझं हेच सांगणं आहे की प्रत्येकाने एक वाहन म्हणून निवड नाही केली पाहिजे. प्लस एक दुकानदार आज माझ्याकडे चार ते पाच वर्षापासून हे काम आहे. तर मला सर भेटले होते, महाले सर पहिले सुरुवातीला. महाले सरांनी सांगितलं की आपलं हे वाहन आलं आहे. मी सुरुवातपासून त्यांचा मका व कॉटनमध्ये वाघोबा म्हणा, चमको म्हणा, हे बी विकलं आहे, तर त्याच्यामध्ये पण शेतकरी खुश आहे. व दोन वर्षापासून मी त्यांचा एफ सातशे आठ विकतोय व स्वतः घरी पण लागवड केला आहे क्रिमसॉन वगैरे सातशे आठ. तर स्टोरेज मी दर वर्षाला काही झालं तरी माझ्या स्वतःच्या शेतामध्ये मी एका पेटीमागे दहा ट्रॅक्टर तर पंधरा ट्रॅक्टर हा माल मी स्टोरेज करून ठेवतो दर वर्षाला. तर मी माझ्या उत्पन्नाप्रमाणे मी शेतकऱ्यांना पण सांगतो की ह्या कंपनीमध्ये व या कंपनीच्या कुठल्याही बीज बीमध्ये आपले दोन पैसेही वाचतात आणि उत्पन्न भरघोस पण निघत निघतं. हे असं माझं सांगणं आहे शेतकऱ्यांना की एकच वाहनामागं पळण्यात मजा नाही, वाजवी दरामध्ये पण माल भेटतो आणि चांगला भेटतो आपल्याला.
अ, तर शेतकरी मित्रांनो, माहिती आवडली असेल, पावसाळी लाल कांदा करायचा आहे तर निश्चित स्वरूपात तुम्हाला Yashoda Seeds चा हा नाशिक रेड हा कांदा निवडायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही क्रिम्सन कांदा हा लावू शकता आणि ओम थ्री गोल्ड हे देखील बियाणं निवडू शकता. धन्यवाद.